नमस्कार, Info In Marathi मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपलं चॅनल हे कायदेशीर ज्ञान, सरकारी योजना आणि महत्त्वाची सामान्य माहिती सोप्या भाषेत मिळवण्याचं एक विश्वसनीय ठिकाण आहे. महाराष्ट्रातील सामान्य माणसासाठी क्लिष्ट माहिती सोपी करून सांगणं हेच आमचं ध्येय आहे. आज आपण एका अशा विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत जो अनेक घरांमध्ये भावनिक गुंतागुंत आणि कायदेशीर वादांना जन्म देतो. आम्हाला एका दर्शकाने पाठवलेल्या एका हायकोर्टाच्या निकालावरून आजची चर्चा सुरू झाली आहे. केस खूपच रंजक आहे. एक मुलगा जो महिन्याला 80,000 रुपये कमावतो, स्वतःच्या घराचा हप्ता भरतो आणि एके दिवशी त्याचे स्वतःचे पालकच त्याला कोर्टात खेचतात. त्यांचा दावा असतो की मुलाची कमाई म्हणजे आमचा हक्क. वरवर पाहता हे कौटुंबिक भांडण वाटतं, पण या निकालाने कायद्याचे अनेक महत्त्वाचे पैलू उलगडले. तर आजच्या या चर्चेत आपण याच केसच्या धाग्याने पुढे जाऊया आणि समजून घेऊया मुला मुलींच्या कमाईवर पालकांचा कायदेशीर हक्क असतो का? चला, यातील बारकावे समजून घेऊया. आपल्याकडे समाजात एक वाक्य अगदी घट्ट रुजलेलं आहे, मुलाची कमाई म्हणजे घराची कमाई. याला काही भावनिक आधार असेलही, पण कायद्याच्या दृष्टिकोनातून या वाक्याला काही किंमत आहे का?
नाही, अजिबात नाही. कायद्याच्या भाषेत या वाक्याला काहीच अर्थ नाही. इथेच तर सगळा गोंधळ सुरू होतो.
अच्छा.
कायदा भावनांवर चालत नाही, तो नियम आणि पुराव्यांवर चालतो. आणि हिंदू उत्तराधिकार कायद्यानुसार पालकांचे हक्क मालमत्ता कोणत्या प्रकारची आहे यावर अवलंबून असतात.
ओके.
ती कोणी कमावली यावर नाही. मालमत्तेचे दोन मुख्य प्रकार आहेत.
आणि ते दोन प्रकार कोणते आहेत?
पहिला आणि सर्वात महत्त्वाचा प्रकार आहे स्वकष्टार्जित मालमत्ता, म्हणजे सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टी.
स्वकष्टार्जित.
हो. याला तुम्ही असं समजू शकता की तुम्ही स्वतः खोदलेली विहीर. या विहिरीचं पाणी पूर्णपणे तुमचं असतं.
छान उदाहरण आहे.
म्हणजे मुलाने किंवा मुलीने नोकरी, व्यवसाय किंवा स्वतःच्या कौशल्याने कमावलेली कोणतीही संपत्ती. मग तो पगार असो, गुंतवणुकीतून मिळालेला परतावा असो किंवा स्वतःच्या पैशाने घेतलेलं घर असो.
ओके.
कायदा अगदी स्पष्ट सांगतो की या मालमत्तेवर फक्त आणि फक्त त्या व्यक्तीचा हक्क असतो. पालक त्यावर कोणताही थेट मालकी हक्क सांगू शकत नाहीत.
थांबा एक मिनिट. म्हणजे आपण ज्या 80,000 रुपये कमावणाऱ्या मुलाच्या केसबद्दल बोलतोय, त्याने स्वतःच्या पगारातून घेतलेला फ्लॅट ही त्याची स्वकष्टार्जित मालमत्ता झाली.
हो. हो.
याचा अर्थ त्याच्या पालकांचा दावा पहिल्याच पायरीवर कायदेशीरदृष्ट्या चुकीचा होता.
अगदी बरोबर. कायदेशीरदृष्ट्या तो दावा टिकणारा नव्हताच. कोर्टाने अनेक निकालांमध्ये हे स्पष्ट केलं आहे.
अच्छा.
आता दुसरा प्रकार पाहूया. तो म्हणजे वडिलोपार्जित मालमत्ता, अँसेस्ट्रल प्रॉपर्टी.
हो, हा शब्द आपण अनेकदा ऐकतो.
बरोबर. आता याला तुम्ही कुटुंबाच्या नदीसारखं समजा.
ही नदी कमीत कमी 4 पिढ्यांपासून, म्हणजे पणजोबा, आजोबा, वडील आणि मुलगा अशी वाहत आलेली आहे.
4 पिढ्या.
हो. या नदीच्या पाण्यावर तुमचा जन्मतः हक्क असतो. तुम्ही या नदीचे मालक नाही, पण त्यात तुमचा एक अविभाज्य वाटा असतो.
ओके.
कायद्याच्या भाषेत याला सहदायक म्हणजे को-पार्सनर म्हणतात. मुलगा आणि मुलगी जन्मानेच यात समान भागीदार बनतात.
म्हणजे मुलगीसुद्धा?
हो. आणि इथे एक महत्वाची गोष्ट म्हणजे वडील या मालमत्तेचे मालक नसतात, तर कुटुंबाचे कर्ता म्हणून फक्त व्यवस्थापक असू शकतात.
व्यवस्थापक.
हो, ते मुला-मुलींच्या संमतीशिवाय ही मालमत्ता विकू शकत नाहीत.
हे खूपच स्पष्ट झालं. स्वकष्टार्जित म्हणजे स्वतःची विहीर आणि वडिलोपार्जित म्हणजे कुटुंबाची नदी. पण इथे एक प्रश्न निर्माण होतो. मालमत्तेच्या हक्कांमधले हे नियम मुलांसाठी आणि मुलींसाठी सारखेच आहेत का? खास करून लग्न झालेल्या मुलींसाठी, कारण तिथेच तर आता तू परक्या घरची झालीस असं म्हटलं जातं.
खूप चांगला प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे हो. आता कायदेशीररित्या ते पूर्णपणे समान आहेत.
पूर्णपणे?
हो. 2005 साली आलेल्या हिंदू वारसा हक्क सुधारणा कायद्यानं हा भेद कायमचा संपवला आहे.
म्हणजे नेमकं काय बदललं या कायद्यामुळे?
दोन मोठ्या गोष्टी बदलल्या. पहिलं म्हणजे कमाईच्या बाबतीत जशी मुलाची कमाई पूर्णपणे त्याची असते, तशीच मुलीनं नोकरी करून कमावलेली संपत्ती 100% तिचीच असते.
हो,
तिच्या लग्नानंतरही यात काहीही बदल होत नाही.
काहीच नाही.
काहीच नाही. तिचे पालक, सासरचे किंवा भाऊ तिच्या पगारावर किंवा मालमत्तेवर हक्क सांगू शकत नाहीत. आणि दुसरं म्हणजे वडिलोपार्जित मालमत्तेत, म्हणजे आपल्या कुटुंबाच्या नदीत, मुलींना आता मुलांप्रमाणेच जन्मतः समान हक्क मिळतो.
बरोबर. पण एक शंका आहे, जर वडिलांचा मृत्यू 2005च्या कायद्यापूर्वी झाला असेल तर? तेव्हा काय? हाच तर कळीचा मुद्दा होता आणि तो सर्वोच्च न्यायालयाने विनीता शर्मा विरुद्ध राकेश शर्मा 2020च्या केसमध्ये सोडवला.
अच्छा, काय निकाल दिला कोर्टाने?
कोर्टाने स्पष्ट केलं की वडिलांचा मृत्यू 2005 पूर्वी झाला असला तरी मुलीचा जन्मापासूनचा हक्क अबाधित राहतो. तो हक्क वडिलांच्या हयातीवर अवलंबून नाही.
वा.
त्यामुळे लग्नानंतर मुलगी परक्याची झाली किंवा वडिलांच्या मृत्यूनंतर तिचा हक्क संपला, हे युक्तिवाद आता कायद्याच्या कोर्टात चालत नाहीत.
म्हणजे कायद्याने ही समानता पूर्णपणे प्रस्थापित केली आहे.
आता एका नाजूक पण अत्यंत महत्वाच्या मुद्द्याकडे वळूया.
हो.
समजा दुर्दैवाने एखाद्या मुलाचं किंवा वडीचं मृत्यू झाला आणि त्यांनी मृत्यूपत्र म्हणजे विल केलेलं नाही, तर त्यांच्या स्वकष्टार्जित मालमत्तेचं, त्यांच्या विहिरीच्या पाण्याचं काय होतं? तेव्हा पालकांचे हक्क काय असतात?
इथे कायदा खूप अनपेक्षित वळण घेतो आणि आई व वडील यांच्या हक्कांमध्ये मोठी तफावत दिसून येते.
तफावत.
हो, मोठी. आधी आपण मुलाच्या बाबतीत पाहूया.
कायदा वारसांना दोन वर्गांमध्ये विभागणी करतो, वर्ग 1 आणि वर्ग 2.
वर्ग 1 आणि वर्ग 2 हे काय आहे?
वर्ग 1 म्हणजे मालमत्तेचे पहिले हक्कदार. यात मुलाची आई, त्याची पत्नी आणि त्याची मुलं येतात.
ओके.
जर मुलाचा मृत्यू झाला तर त्याच्या स्वकष्टार्जित मालमत्तेचे या तिघांमध्ये समान वाटे होतात. म्हणजे आईला तिच्या सुनेबरोबर आणि नातवंडांबरोबर समान हक्क मिळतो. हा तिचा कायदेशीर हक्क आहे.
आणि वडील?
इथेच धक्कादायक गोष्ट आहे. वडिलांना वर्ग 2 वारस मानलं गेलं आहे.
वर्ग 2.
हो, याचा अर्थ जर वर्ग 1 मधला एकही वारस म्हणजे मुलाची आई, पत्नी किंवा मुलं हयात असतील तर वडिलांना मुलाच्या मालमत्तेत एक रुपयाही मिळत नाही.
काय सांगताय? एक मिनिट थांबा. म्हणजे जर एका व्यक्तीचा मृत्यू झाला आणि त्याची आई, पत्नी आणि वडील जिवंत असतील तर मालमत्ता फक्त आई आणि पत्नीमध्ये वाटली जाईल? वडिलांना काहीच मिळणार नाही?
काहीच नाही.
अरे बापरे, हे तर खूपच अनपेक्षित आहे. आपल्या पितृसत्ताक समजल्या जाणाऱ्या समाजात कायदा असा उलटा विचार का करतो?
यामागे 1956 सालची सामाजिक परिस्थिती आहे. जेव्हा हा कायदा बनला तेव्हा असं गृहीत धरलं गेलं होतं की पुरुषांकडे स्वतःची संपत्ती किंवा कमाईचं साधन असतं, पण स्त्रिया, विशेषतः विधवा, आर्थिकदृष्ट्या परावलंबी असतात.
अच्छा, म्हणजे स्त्रियांच्या सुरक्षेसाठी.
बरोबर. त्यांना आर्थिक सुरक्षा देण्यासाठी आई आणि पत्नीला वर्ग 1 मध्ये ठेवण्यात आलं. पण तुम्ही बरोबर म्हणालात, आज 2024 मध्ये जेव्हा अनेक स्त्रिया कमावतात आणि अनेक वडील निवृत्त किंवा गरजू असू शकतात, तेव्हा हा कायदा काळाच्या नाडे पडल्यासारखा वाटतो.
हो. खरंच, ही एक मोठी कायदेशीर विसंगती आहे ज्यावर अनेकांचं लक्ष नसतं. आता मुलीच्या बाबतीत कायदेशीर स्थिती काय आहे? तिच्या मृत्यूनंतर तिच्या स्वकष्टार्जित मालमत्तेचं काय होतं?
हां, सध्या कायदेशीर वर्तुळातील सर्वात जास्त चर्चेचा आणि वादग्रस्त विषय आहे.
असं का?
जुन्या कायद्याच्या कलम 15नुसार एका विवाहित आणि निपुत्रिक मुलीच्या मृत्यूनंतर तिच्या स्वकष्टार्जित मालमत्तेवर तिच्या आईवडिलांपेक्षा तिच्या पतीच्या वारसांना म्हणजे सासरच्या लोकांना जास्त प्राधान्य मिळत होतं.
म्हणजे तिने स्वतः कमावलेली मालमत्ता तिच्या आईवडिलांना न मिळता सासरच्यांना जायची. हे तर अन्यायकारक वाटतंय.
आणि तो अन्याय प्रत्यक्ष घडला आहे. ओम प्रकाश विरुद्ध राधाचरण नावाची एक केस होती.
काय झालं होतं त्यात?
जे घडलं ते हृदयद्रावक आहे. एका महिलेला तिच्या सासरच्या लोकांनी घरातून काढून दिलं होतं. ती माहेरी परत आली, नोकरी करून स्वतःच्या कष्टांनी पैसे कमवले, घर घेतलं.
अच्छा.
पण तिच्या मृत्यूनंतर कायद्याचा आधार घेत न्यायालयाने ती सगळी संपत्ती त्याच सासरच्या लोकांना दिली ज्याने तिला त्रास दिला होता.
अरे देवा!
हो, कारण कायद्याच्या पुस्तकात पतीचे वारस हे जन्मदात्या आईवडिलांपेक्षा वरच्या स्थानी होते.
हे ऐकूनच खूप विचित्र वाटतंय. म्हणजे कायदा येथे न्यायाऐवजी अन्यायाचं साधन ठरला. यात काही बदल होण्याची चिन्ह आहेत का?
हो, आणि हीच यातली आशेची गोष्ट आहे.
कमल अनंत खोपकर नावाची एक केस सध्या सर्वोच्च न्यायालयात आहे, ज्यामुळे या कायद्याचा पुनर्विचार सुरू झाला आहे.
बरं.
आता न्यायालयाचा आणि सरकारचा कल असा दिसतोय की जर मालमत्ता मुलीने स्वतः कमावलेली असेल तर तिच्या मृत्यूनंतर तिच्या जन्मदात्या आईवडिलांचा हक्क तिच्या पतीच्या नातेवाईकांपेक्षा जास्त प्रबळ मानला जावा.
म्हणजे हा बदल होऊ शकतो.
हो, आणि हा बदल झाला तर तो मुलींच्या हक्कांसाठी एक क्रांतिकारक पाऊल ठरेल. बरोबर.
मग याचा अर्थ असा घ्यायचा का की जर पालक गरजू असतील तर त्यांच्याकडे काहीच कायदेशीर मार्ग उरत नाही?
नाही. इथेच कायदा पालकांच्या हातात एक खूप मोठं आणि प्रभावी शस्त्र देतो. याला आपण ब्रह्मास्त्र म्हणू शकतो.
ब्रह्मास्त्र.
हो, तो म्हणजे देखभालीचा अधिकार, राईट टू मेंटेनन्स. हा मालकी हक्काचा नाही, तर सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. आई वडील व ज्येष्ठ नागरिक देखभाल आणि कल्याण कायदा 2007 हा पालकांसाठी सर्वात महत्त्वाचा कायदा आहे.
ओके, तर या कायद्याने पालकांना नेमके कोणते अधिकार मिळतात?
या कायद्याअंतर्गत पालकांना मुख्यत्वे तीन मोठे आणि शक्तिशाली अधिकार मिळतात.
कोणते?
पहिला आहे पोटगीचा अधिकार. जे पालक स्वतःचा सांभाळ करू शकत नाहीत ते आपल्या मुलामुलींकडून कायदेशीररित्या देखभाल खर्च मागू शकतात.
अच्छा.
आणि यासाठी कोर्टात जायचीही गरज नाही. प्रत्येक उपविभागीय अधिकाऱ्याच्या SDO कार्यालयात एक विशेष लवाद असतो, जिथे वकिलाशिवाय साधा अर्ज करूनही न्याय मागता येतो.
आणि ही जबाबदारी फक्त मुलाची असते की मुलीची पण?
दोघांचीही. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे की लग्नानंतरही मुलगी पालकांच्या देखभालीच्या जबाबदारीतून मुक्त होत नाही.
म्हणजे आपल्या केसमधले पालक मुलाच्या 80,000च्या पगारातून पोटगी मागू शकले असते.
अगदी बरोबर, कायदेशीररित्या मागू शकले असते.
तर खूप महत्वाचा अधिकार आहे. दुसरा अधिकार कोणता?
दुसरा अधिकार तर याहूनही प्रभावी आहे. तो आहे भेट दिलेली संपत्ती परत मिळवण्याचा अधिकार.
म्हणजे?
अनेकदा पालक मुलगा म्हातारपणी सांभाळ करेल या भावनिक अपेक्षेने आपली मालमत्ता मुलाच्या नावावर भेटपत्र म्हणजेच गिफ्ट डीड करून देतात.
हो, असं होतं.
पण नंतर मुलाने सांभाळ केला नाही तर पालक ते भेटपत्र रद्द करून आपली मालमत्ता परत मिळवू शकतात. उर्मिला दीक्षित केसमध्ये न्यायालयाने स्पष्ट केलं की जरी भेटपत्रात सांभाळायची अट स्पष्ट लिहिलेली नसली तरी ती गृहीत धरली जाते आणि अट पूर्ण न झाल्यास भेट रद्द करता येते.
म्हणजे सेवा कराल तर मेवा मिळेल या तत्वावर कायदा चालतो. आणि तिसरा अधिकार?
तिसरा अधिकार आहे घरातून बाहेर काढण्याचा अधिकार, इव्हिक्शन. ही गोष्ट अनेकांना माहीत नसते.
काय आहे तो अधिकार?
सज्ञान मुलाला किंवा मुलीला पालकांच्या स्वकष्टार्जित घरात राहण्याचा कोणताही कायदेशीर हक्क नसतो. ते तिथे फक्त पालकांच्या परवानगीने आणि मर्जीने राहतात.
खरंच?
हो. जर मुलं लग्न झाल्यावरही त्याच घरात राहत असतील आणि पालकांना त्रास देत असतील तर पालक याच 2007च्या कायद्याचा वापर करून त्यांना घरातून बाहेर काढण्याचा आदेश मिळवू शकतात.
बापरे!
पालकांच्या घरात शांततेने राहण्याचा अधिकार मुलांच्या राहण्याच्या हक्कापेक्षा मोठा आहे.
तर आजच्या चर्चेतून काही गोष्टी अगदी स्पष्ट झाल्या.
मुलाची कमाई म्हणजे घराची कमाई ही एक सामाजिक संकल्पना आहे, कायदेशीर सत्य नाही.
बिलकुल नाही.
मुलामुलींची स्वतःची कमाई ही त्यांची वैयक्तिक मालमत्ता आहे. पण त्याचवेळी पालकांना वाऱ्यावर सोडलेलं नाही. कायद्याने त्यांना थेट मालकी हक्क दिला नसला तरी देखभालीचा हक्क नावाचा एक भक्कम सुरक्षा कवच दिला आहे.
हो, अगदी.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलींच्या हक्कांबद्दल आणि त्यांच्या स्वकष्टार्जित संपत्तीबद्दल कायदा अधिक प्रगतिशील आणि न्यायपूर्ण होत आहे.
अगदी बरोबर. कायद्याने नाते आणि मालमत्ता यांच्यात एक स्पष्ट रेषा आखली आहे. त्याने पालकांसाठी सुरक्षेची तरतूद केली आहे आणि मुलांना आर्थिक स्वातंत्र्य दिलं आहे.
पण यातून एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.
कोणता प्रश्न?
कायदा आपल्याला अधिकार आणि कर्तव्य यांची चौकट देतो. पण कायदेशीर अधिकार आणि नैतिक कर्तव्य यांच्यात समतोल साधून कौटुंबिक सौहार्द आणि परस्पर आदर कसा जपता येईल?
खरंय. कायद्याच्या चौकटी पलीकडे जाऊन नात्यांमधील भावनिक गुंतवणूक कशी टिकवून ठेवता येईल, हा विचार प्रत्येकाने करणे महत्वाचे आहे. कारण प्रत्येक कौटुंबिक वाद कोर्टात जाऊन सुटत नाही.